सर्वांना मनपूर्वक जय भीम. बहुजन संघटक ह्या फेसबुक पेजवर आणि युट्यूब लाईव्ह चॅनलवर मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. या चॅनलचे संपादक राहुल खांडेकर, ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे. आपण हा गेल्या चार साडेचार पाच वर्षापासूनचा नित्यनियमाने राबवत असलेला उपक्रम अत्यंत स्तुत्य असा आहे. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस एकही दिवस सुट्टी न घेता दोन हजार वीस पासून तर आज तागायत हा प्रत्येकांना वैचारिक मेजवानी देणारा प्रोग्राम आपण सर्वांपर्यंत पोहोचवतात, ही अत्यंत स्तुत्य बाब आहे. खरं तर आरक्षण असेल, धर्मांतर असेल, शाहू महाराजांच्या वरती काही गोष्टी असतील, आम्ही बौद्ध धर्म का स्वीकारला या अनुषंगाने काही व्याख्यानमाला असतील, वामनदादा कर्डकांच्या संदर्भातल्या काही व्याख्यानमाला असतील, या संदर्भात उल्लेख करावा असे सुरेश वाघमारे सर असतील, माधवीताई खरात असतील, टेक्सास दादा गायकवाड असतील, आश्लेषाताई असतील आणि अनेक मान्यवर यांनी जी काही व्याख्यानं या व्याख्यानमालेत दिली ही अतिशय मोठी आणि ताकदीची वक्ती आहेत. तुलनेनं मी माझा विषय माता माईसाहेब हिमालयाच्या उत्तरार्धाची सावली या विषयाच्या अनुषंगानं मी विवेचन करणार आहे. खरं तर बहुजन संघटक विशेष लेक्चर सिरीज मध्ये हा विषय का त्यांना घ्यावा वाटला किंवा या विषयाची किती प्रस्तुतता आहे हे अधोरेखित करणंही गरजेचं आहे. खरं तर बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये ज्या काही दोन माय माऊलींनी त्यांचं आयुष्य सजवण्यासाठी उभं आयुष्य पणाला लावलं, त्याच्यामध्ये दोन नावं तर आदरानं घ्यावंच लागतील. त्यातलं जे दुसरं नाव आपण आदरानं घेतोय माईसाहेबांविषयी आणि अगोदरचं नाव रमाबाईंच्या विषयी. रमाबाईंच्या विषयी आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. रमाबाईंचं एकंदरीत आयुष्य काय होतं, बाबासाहेबांचं आयुष्य सुंदर करण्यासाठी, सजवण्यासाठी धडपड करणारी माय माऊली एकोणीसशे पस्तीस साली दुर्धर आजाराने गेली, हे आपल्या सर्वांना ज्ञातच आहे. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यामध्ये म्हणजे जवळपास एकोणीसशे पस्तीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस ही जी काही कालखंड आहे, हा जो काही काळ आहे, ह्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अतिशय एकाकी जीवन जगत होते. त्याचं कारण असं होतं, एकोणीसशे बाराच्या आसपास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील गेलेले आहेत आणि वडील जाण्याचं दुःख बाबासाहेब आंबेडकरांनी पचवत असतानाच परदेशामध्ये शिक्षण घेत असताना ह्या साऱ्या धावपळीमध्ये बाबासाहेबांना चार अपत्य झालेली होती. त्याच्यामध्ये तीन मुलं होती आणि एक मुलगी होती. ह्या सगळ्यांना बाबासाहेबांनी गमावलेलं आहे. कसं गमावलं, का गमावलं, हा त्या काळच्या परिस्थितीशी जरा विचार केला तर आपल्याला त्याची कल्पना आहेच. बाबासाहेब आंबेडकरांनी आपली आपले वडील असतील, आपले चार अपत्य असतील, हे गमावण्याचं दुःख आणि त्यातच एकोणीसशे पस्तीस साली रमाबाईंचं जाणं हे पहाडासारख्या माणसाला खच्चीकरण करणारं अशा घटना ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यामध्ये आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात किंवा आपण सगळ्यांना त्या ज्ञातच आहेत. पुढे जो काही कालखंड जातो त्या कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सविता कबीर अर्थात माईसाहेब यांची कशी भेट झाली आणि त्या भेटीचं रूपांतर कसं लग्नामध्ये झालं आणि लग्नातून माईसाहेबांनी बाबासाहेबांना किंवा बाबासाहेबांचं जे उत्तर आयुष्य होतं त्या उत्तर आयुष्यामध्ये माईसाहेब माता माईसाहेब हिमालयाची सावली बनून कशा उभ्या राहिलेल्या आहेत हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे किंवा किंबहुना हे सगळ्यांना ज्ञात आहेत. बाबासाहेबांचं पुढचं आयुष्य सजवण्यासाठी किंवा बाबासाहेबांचं एकाकीपण दूर करण्यासाठी हक्काचा आणि आधाराचा माणूस म्हणून माईसाहेबांनी साथ संगत दिलेली आहे हे आपल्याला माहिती आहे. पण बऱ्याच ठिकाणी माईसाहेबांचा उल्लेख होताना किंवा रमाबाईंचं जेवढं आपण कौतुक गातोय, गुणगान करतोय, तसं रमाबाईचं कौतुक गुणगान होताना काय दिसत नाहीये किंवा बरेच जण नाक मुरडत आहेत. हे मी म्हणत नाहीये, तर एका महान व्यक्तीने ते म्हटलेलं ते मी तुम्हाला जाता जाता शेवटी सांगणारच आहे. पण असं का होतं? म्हणजे एकीकडे अं, दुसरे महापुरुष असतील किंवा अं, महापुरुषांच्या पलीकडे जाऊन बघा, त्यांच्या आयुष्यामध्ये अं, दोन पत्नी आलेल्या असताना दोघींचाही स्वीकार समाज करतो आणि बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या आयुष्यामध्ये उत्तरार्धामध्ये ज्या सावली बनून राहिलेल्या माईसाहेब आहेत त्यांच्याविषयी समाज थोडा अ, वेगळेपणाची अ, त्याला दुटप्पीपणा म्हणता येईल का, तर अशी भूमिका घेताना का दिसतो? माईसाहेबांविषयी जसं रमाईंच्या विषयी अ, समाज बाबासाहेबांच्या बरोबरीनं रमाईला डोक्यावर घेतो, तसं माईसाहेबांना का घेतलं गेलं नाहीये, त्याची कारण मीमांसा करणं आपल्याला अ, किंवा ते कारण मीमांसा शोधणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे खरं तर मी असं ऐकलंय की सुरेश वाघमारे सरांनी माईंवरती व्याख्यान दिल्याच्या नंतर यशवंत मनोहर सरांची बोलकी प्रतिक्रिया खूप अधोरेखित करण्यासारखी आहे. त्या प्रतिमा अधोरेखित करणं किंवा त्या सॉरी प्रतिमा म्हणता येणार ना त्याला, त्या भूमिका अधोरेखित करणं. त्याच्यानंतर विजय सुरवाडे सर असतील, त्यांनी माईंच्या संदर्भातलं पुस्तक लिहिण्यासाठी माईंना खूप मदत केलेली आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर योगीराज बागुल सर यांचाही मोठा वाटा आहे. परंतु यशवंत सॉरी विजय सुरवाडे सरांनी जे काही पुस्तक संपादित केलं त्या पुस्तकाचं नाव आहे डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात. हे स्वतः माईंनी लिहिलेलं पुस्तक. हा डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर अशा नावाने त्याला टाईप शीर्षक खाली स्वतः लेखक म्हणून ते आलेले आहेत. खरं तर बाबासाहेब आंबेडकरांविषयी आतापर्यंत खूप सारी चरित्र आलेली आहेत. शंभरच्या वरती त्याची यादी जाईल इतकी चरित्र बाबासाहेबांविषयी आलेली आहेत. त्यातलं ऑथेंटिक वाटा वाटावं असं, त्यातलं सत्य घटना नमूद करणारं असं जे एक आत्मचरित्र आलेलं आहे ते आहे डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर यांनी लिहिलेलं डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात. ह्या चरित्राला अनेक वलय आहेत, ह्या चरित्राला अनेक बाजू आहेत. हे खरं तर हे चरित्र मी इथे सांगणार नाही किंवा तो सांगावा असा हेतू पण नाहीये. सविता आंबेडकर यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी असलेलं ऋणानुबंधाचं नातं या पुस्तकातून आपल्याला बघायला मिळतं, ते अधोरेखित होताना दिसतं. खरं तर दोन हजार तीन पर्यंतचा सविताताई आंबेडकरांचा प्रवास हा आपण सगळ्यांनी, बरेच जण इथे बुजुर्ग मंडळी आहेत त्यांना ज्ञात आहे, तो माहिती आहे. त्यातल्या काही गोष्टींचा उल्लेख मी तुमच्याजवळ करणं मला जरा संयुक्तिक वाटतं. या प्रकरणामध्ये किंवा डॉक्टर सविता आंबेडकरांची आणि बाबासाहेबांची भेट कशी झाली, त्या भेटीची कारणं म्हणजे बऱ्याच जणांना उत्सुकता आहे, बाबासाहेबांची आणि सविता आंबेडकरांची भेट कशी झाली असेल, हे कुठे भेटले असतील, काय झालं असेल. पण ही महामानव जेव्हा वेगळ्या भूमिकेतून समाजासाठी काम करत होती त्या भेटी कारणीभूत तशा ठरलेल्या आहेत. डॉक्टर आंबेडकरांची भेट केव्हा कशी झाली याबद्दल सविताताई म्हणतात हा विषय खूप लोकांनी चर्चेला तेव्हा तो चविष्ट पद्धतीने सांगितला, काही चमत्कृतिक गोष्टी पण त्यातनं त्यांच्या कानावर आल्या आणि मग त्या म्हणतात ह्या गोष्टी ऐकून मी हसावं की रडावं असा प्रश्न त्यांनाही निर्माण झालेला आहे. तर विशेष म्हणजे सांगणाऱ्यांना कसं सुचतं आणि ऐकणाराही कसा विश्वास ठेवतात हेच कळत नाहीये असं त्या एका ठिकाणी अधोरेखित करतात. आणि गोष्ट ह्या अशा गोष्टी लोक कशा इतक्या आत्मविश्वासानं सांगतात, मीठ मसाला लावून सांगतायत, जणू काही ह्या गोष्टी त्यांच्या डोळ्यासमोरच घडलेल्या आहेत, अशाही गोष्टी झाल्या की काय असं त्यांना आश्चर्य वाटतं. आणि खरं तर त्या सांगतात की आमची भेट विले पार्ले विले पार्ले हे मुंबईतले एक उपनगर आहे, ते महत्वाचं ठिकाण आहे, तिथे डॉक्टर एस राव नावाचे एक म्हैसूरियन सद्गृहस्थ राहायचे. त्या गृहस्थांच्या घरी बाबासाहेबांची भेट अं सविताताई आंबेडकरांबरोबर झालेली आहे. ती कशी झाली तर हे डॉक्टर राव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खूप चांगले मित्र, बाबासाहेब त्यांच्याकडे जायचे आणि ह्या राव यांची कन्या आणि सविताताई ह्या दोघी मैत्रिणी, आणि ह्या मैत्रिणी तिथे असल्याच्या नंतर एक दिवस राव यांनी ओळख करून दिली की माझी कन्येची मैत्रीण या डॉक्टर आहेत आणि त्या खूप चांगल्या शिकलेल्या आहेत. तर बाबासाहेब हे स्त्रियांचा किती आदर करतात, स्त्रियांविषयी किती आदरानं वागतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच भूमिकेतून बाबासाहेबांनी अं त्यांची विचारपूस केली, आपुलकीने चौकशी केली आणि त्या काळात स्त्रीनं डॉक्टर होणं ही समाजासाठी दुर्लभ कशी गोष्ट होती आणि म्हणून तुम्ही जे शिक्षण घेतलं इथनं पुढे गेलात तर तुमचं प्रथमतः अभिनंदन. आणि मग कळमळीनं कळवळीनं शिकलं पाहिजे महिलांनी, अशा बऱ्याच चर्चा होत गेल्या. आणि मग सविताताई म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काय प्रतिमा होती, काय वलय बाबासाहेबांचं होतं किंवा बाबासाहेब वेगळ्या उंचीचे होते हे मला तिथं कळाले. त्याच्यानंतर मला बाबासाहेब वेगळ्या पद्धतीने समजत गेले. मग आम्ही भेटत गेलो आणि बाबासाहेब ते का भेटत गेले तर बाबासाहेब नेहमी आजारी असायचे. बाबासाहेबांना मधुमेहाचा त्रास होता, रक्तदाब होता, न्यूरायटिस नावाचा आजाराशी झुंज देत होते, सांधेदुखी होती. या अशा अनेक आजार व्याधीने बाबासाहेब खरं तर खंगून गेले असं म्हटलं तर वावगं ठरू नये. संधिवाताचा त्यांना त्रास होता आणि ह्या साऱ्या काळामध्ये सविताताई आंबेडकरांनी बाबासाहेबांना ज्या काही हॉस्पिटलमध्ये त्या नोकरी करायच्या तिथे बाबासाहेब आंबेडकरांची ट्रीटमेंट चालू असायची आणि त्या त्यांच्यावरती ट्रीटमेंट करत असायच्या. आणि मग त्यातनं त्यांची ओळख झाली. ती ओळख अशी झाली की नंतर मग त्याचं रूपांतर पुढे लग्नात झालं आणि तो इतिहास सगळा आपल्याला माहिती आहे, मी त्याच्यात जाणार नाहीये. पण सविता आंबेडकरांचं आणि बाबासाहेबांच्या नात्यांविषयी सांगून मग आपण शेवटाकडे येणार आहोत. खरं तर डॉक्टर बाबासाहेबांची मी केवळ पत्नीच नाही तर देखभाल करणारी डॉक्टरही होते असं सविताताई सांगतायत. ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेबांची माझ्याशी पत्नी म्हणून नाते होते तसं त्यांच्याशी माझं डॉक्टर म्हणून आणि पती म्हणून असे दोन्ही नाते मी लिलयपणे सांभाळले, पार पाडले असं ते म्हणतायत. ह्या आजारपणात बाबासाहेब खचलेले असल्याने पुढे त्यांना मानसिक आधार देण्याचं काम खऱ्या अर्थानं सविताताई आंबेडकर करताना दिसून येतात. कारण आयुष्यामध्ये चार मुलं, पत्नी गमावल्याच्या नंतर आपल्या आयुष्यात कोणीच नाहीये, आपल्या हक्कानं आपलं म्हणणारं माणूस कोणी नाहीये. अशा काळामध्ये सविताताई आंबेडकर बाबासाहेबांना साथ देत आहेत. ही अतिशय जमेची बाजू आहे, हे आपण प्रथमतः लक्षात घेतलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत, माझ्या सहवासात म्हणजे आल्याच्या नंतर सविताताई, खरं तर ते सविताताईंना शरू अशा नावानं हाक मारत होते, तर ते म्हणतात, शरू तू माझ्या भरकटणाऱ्या जीवन नौकेचा नांगर आहेस. हा, नांगराचं आयुष्य त्या जहाजाला विचारलं पाहिजे की आयुष्य जहाज थांबवण्यासाठी नांगर टाकलं जातं असं म्हणतात आणि मग ते जहाज थांबतं. तर आपलं आयुष्य स्थिर करण्यासाठी शरूचं अर्थात सविता आंबेडकरांचं महत्व किती होतं हे आपल्याला ह्या वाक्यांवरून दिसतं. आणि हे वाक्य कोणी दुसरे कोणी बोलत नाहीये, हे डॉक्टर बाबासाहेबांच्या तोंडचे वाक्य आहेत आणि म्हणून ते तितकेच महत्वाचे आहेत. त्याच्यानंतर आजही मी आंबेडकरच म्हणून जगते किंवा जगले आहे असं ज्यावेळी ते पुस्तक लिहिण्याची निर्मिती प्रक्रिया होती त्यावेळेस त्या बोलत होत्या आणि खरं तर ते तसंच खरं आहे. त्या असं म्हणतायत, त्यातला एक पॅरा आहे तो तुम्हाला अतिशय तळमळीनं वाचून दाखवला पाहिजे, कारण तो तितक्या तळमळीनं तो लिहिलेला आहे. डॉक्टर साहेबांनी मला आणि मी त्यांना तळ हातावरील फळाप्रमाणे जपले. ह्या तळ हातावरील फळाप्रमाणे जपणे हे कोणी कोणाला करू शकत नाही, एक पत्नीच आपल्या पतीला मुलाबाळांना सांभाळू शकते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिनिर्वाणानंतर मला पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी सरकारी इस्पितळात मेडिकल ऑफिसरची नोकरी देण्याची, इतकेच काय राज्यसभेवर घेण्याची तयारी दाखवली होती, परंतु मी ते स्वेच्छेने नाकारले. त्याचं कारण असं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या लग्नानंतर मला नोकरी सोडायला लावली, त्यांच्यानंतर त्यांच्या इच्छेला तोडणे मला योग्य वाटले नाही, म्हणून सविताताईंनी बाबासाहेब गेल्याच्या नंतर सरकारी इस्पितळात जी मेडिकल ऑफिसरची नोकरी देऊ केलेली होती पंतप्रधानांनी, ती सुद्धा त्यांनी नाकारली. कारण का, तर आपल्या पतीच्या शब्दाच्या बाहेर जायचं नाहीये, जायचं नाही आज मीन्स बाबासाहेबांना जे आवडत नाहीये किंवा त्यांनी नोकरी करू नये अशी त्यांची इच्छा होती, त्या इच्छेला आपण जपलं पाहिजे. ही भूमिका अगदी पत्नी म्हणून सविताताई आंबेडकर इथे निभावताना दिसतात. नंतर त्या पुढे असं म्हणतात, तसेच राज्यसभेवर खासदार जाण्यासाठी जर मी इच्छा दर्शवली असती तर काँग्रेसच्या दावणीला जाण्यासारखे झाले असते आणि ते डॉक्टर आंबेडकरांच्या तत्वाविरुद्ध झाले असते. त्याचप्रमाणे नंतर सर राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन, पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देखील मला राज्यसभेवर घेण्याची तयारी दाखवली होती, परंतु मी त्यांना नम्रतापूर्वक नकार दिला. मी त्यांना स्पष्ट सांगितले की ज्या काँग्रेस विरुद्ध माझे महान पती आयुष्यभर लढले त्याच काँग्रेसमध्ये त्यांच्या निधनानंतर जाणे माझ्या मनाला पटूच शकत नाही आणि माझ्या पतीच्या तत्वांशी मी कधीच प्रतारणा करू शकत नाही. हे डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात जे सविताताईंनी पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तकात दोनशे सहासष्ट पानावरती या घटनेचा उल्लेख केलेला आहे. आपल्याला जर हे पुस्तक भेटलं तर आवर्जून हे पुस्तक मी तर असं म्हणेल पहिल्यापासून शेवटच्या फुलस्टॉपसह खरंच आवर्जून वाचावं असं हे पुस्तक आहे. त्यातून आपल्याला सविता आंबेडकर समजत जातात, उमजत जातात आणि बाबासाहेबांच्या उत्तरार्धाची सावली म्हणून हिमालयासारख्या कशा त्या उभ्या राहिल्या याची आपल्याला प्रचिती येते.
त्या पुढे असं म्हणतात की मला साहेबांनी स्वीकारले आणि मी आंबेडकरमय होऊन गेले, मी त्यांना साथ केली की आंबेडकर म्हणून, आणि मी अभिमानपूर्वक नमूद करू शकते इच्छिते की साहेबांच्या परिनिर्वाणानंतर गेली छत्तीस वर्ष, हे पुस्तक लिहिण्याचा जो कालावधी आहे तिथपर्यंतचा त्या उल्लेख करतायत ह्या छत्तीस वर्षाचा, मी विधवेचे जीवन कंठित आहे ते आंबेडकर म्हणून, मी जिवंत आहे ते आंबेडकर म्हणून आणि मरणार पण आंबेडकर म्हणून. यासारखी वैचारिक बांधिलकी जी बाबासाहेबांच्या रक्ताशी नातं सांगणारी आहे, नातं घट्ट करणारी आहे, अशा सविता आंबेडकरांना समाजानं तुम्ही आम्ही वेगळं करून चालणार नाही. त्यासाठी सविता आंबेडकरांना या पद्धतीने आपण समजावून घेतलं पाहिजे. सविता आंबेडकरांचं बाबासाहेबांच्या आयुष्यातील स्थान काय, तर हिमालयाच्या सावलीसारखं उभं राहणं आणि आयुष्यात अक्षरशः एकाकी असलेल्या डॉक्टर आंबेडकरांना मी जोडीदार म्हणून साथ दिली, पत्नी म्हणून मी त्यांची सर्व प्रकारची सेवा केली, सुखदुःखाशी समरस झाले, त्यांचं दुःख वाटून घेतलं आणि त्यांच्या प्रत्येक कार्यात त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभ्या राहिल्या. खरं तर अं, एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस नंतर हे बाबासाहेब त्यावेळेस मला वाटतं कायदा मंत्री होते आणि कायदा मंत्री असताना सविता आंबेडकरांची त्यांच्या आयुष्यामध्ये येणं असेल आणि तिथून पुढे बाबासाहेबांचा चढता आलेख असणं, मग तो पुढे हिंदू कोड बिल असेल किंवा बाकीच्या ज्या काही घटना असतील ज्याचे आपण सगळे साक्षीदार आहात, बौद्ध धर्माचा अं, प्रवास असेल, अं, बुद्ध होण्याचा, म्हणजे अं, बौद्ध बुद्ध आणि त्यांचा धम्म हा जो काही ग्रंथ लिहिला अं, इथे त्या पुस्तकात आलेला आहे, तोही आपण नंतर वाचणं गरजेचं आहे. खरं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बाबासाहेब आंबेडकरांचं शैक्षणिक कार्याविषयीचं योगदान, तळमळ ही किती जिव्हाळ्याची होती. खरं तर सविता आंबेडकर असं म्हणतात की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शैक्षणिक कार्यामध्ये मी त्यांच्या पाठीशी उभी आहे आणि औरंगाबादच्या मिलिंद महाविद्यालयाच्या उभारणीमध्ये सविताताईंचा सहभाग हा तितकाच मोठ्या प्रमाणात असल्याचा आपल्याला बघायला मिळतो. सविताताईंनी खरं तर बाबासाहेबांच्या मनामध्ये जे आताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ किंवा जो काही परिसर आहे नागसेनवन वगैरे, या महाविद्यालयाला अं, मैत्रेय नाव देण्याचा बाबासाहेबांचा विचार होता, पण नंतर अं, त्याला मिलिंद नाव द्यावं असं सविताताईंनी सुचवलं आणि बाबासाहेबांना ते पटलं आणि मग ते नाव पुढे मिलिंद महाविद्यालय असं झालं. आणि जो नागसेनवन परिसर आहे त्याचं नामकरणही अं, सविताताईच्या सांगण्यावरून झाल्याचे संदर्भ उल्लेख आपल्याला ह्या पुस्तकामध्ये मिळत आहेत आणि म्हणून सविताताई आंबेडकरांच्या कार्याची उंची त्यानिमित्तानं अधोरेखित होत जाते.
त्याचबरोबर वेगवेगळ्या काही घटना असतील त्या घटना आपण बघणं अपेक्षित आहे. एक पत्र महत्वाचं आहे. ते असं म्हणतायत की डॉक्टर आंबेडकरांचा आठ नऊ वर्षांचा मला जो सहवास लाभला त्या काळामध्ये एक सोळा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला डॉक्टर आंबेडकरांनी सविता आंबेडकरांनी एक पत्र लिहिलेलं आहे. ते पत्र त्या पुस्तकाच्या पाठीमागे छापलेलं आहे. ते पत्र अतिशय बोलकं आहे आणि सविता आंबेडकर म्हणतात हे एक पत्र म्हणजे माझ्या बुद्धिमत्तेची आणि चारित्र्याची आयडेंटिटी आहे, सर्टिफिकेट आहे. ते पत्र तुम्हाला जर मिळालं तर ते आवर्जून वाचा, ते खरं वाचण्यासारखं आहे. सोळा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला ते पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रातली उल्लेख आपण खरं वाचणे अतिशय महत्वाचे ठरणार आहे. तो पत्रातला मजकूर थोडाफार मी तुम्हाला फक्त सांगण्याचा प्रयत्न करतो. ते पत्र असं आहे की ते डॉक्टर केळकरांना लिहिलेलं पत्र आहे आणि त्या पत्रामध्ये ते म्हणतात की तुमची दोन पत्र मला मिळाली. बाबासाहेब म्हणताय की डॉक्टर कबीर यांचे संक्षिप्त जीवनचरित्र देणारे तुमचे पत्र वाचून मला अजिबात आश्चर्य वाटलं नाही. तुम्ही तिच्याबद्दल दिलेली सर्व स्तुती ती स्तुतीला ती पूर्णतः पात्र आहे. आणि हे आपल्या पत्नीविषयी बाबासाहेब जितकं ठामपणाने सांगताय हे अतिशय वाखाणण्याजोगं आणि अधोरेखित करण्यासारख्या गोष्टी आहेत. मी कोणतीही शंका न बाळगता सांगू शकतो की ती उच्च बौद्धिक क्षमतेची स्त्री आहे. तिच्या उच्च चारित्र्याबद्दल, मूल्यांविषयी मला कणभरही शंका नाही. मी तिच्या तीव्र बुद्धीविषयी इच्छा बाळगतो, आदर करतो. अशा आशयाचं ते पत्र आहे. ते पत्र नंतर तुम्हाला जर भेटलं तर ते वाचा. आणि हे पत्र खरं तर वेगळ्या उंचीचे आहे. भाकरू केळकर, भालबा कृष्ण केळकर यांना लिहिलेलं ते पत्र आहे आणि त्या पत्रामध्ये केळकर काय म्हणतायत हे अतिशय तळमळीनं त्यांनी नमूद केलंय. हे खरं तर आपण वाचलं पाहिजे, बघितलं पाहिजे आणि त्याच्यानंतर आपल्याला अं माईसाहेबांच्या उंचीची किंमत कळू शकेल. ते म्हणतायत की ही आत्मकथा असल्यामुळे ती लिहिणाऱ्या व्यक्तीला स्वतःची बाजू मांडण्याची एक जो काही बाजू मांडण्याचा अधिकार आहे तो आहेच आहे. त्या दृष्टीनं माईसाहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्नी आणि त्यांच्या प्रकृतीचे निदान करणाऱ्या डॉक्टर म्हणून बाबासाहेबांची जी सेवा केली ती त्यांचे सेवा केली आणि त्यांचे आयुष्य वाढवले, त्याबद्दल सर्व भारतीयांनी त्यांचे ऋणी असलं पाहिजे. का ऋणी असलं पाहिजे सविताबाई आंबेडकरांचं? तर बाबासाहेबांच्या आयुष्याची जी काही कालाव जो काही आयुष्याचा कालावधी आहे तो वाढवण्यामध्ये बाबासाहेबांची सेवा केली आणि आयुष्य वाढवलं म्हणून प्रथमतः सर्व भारतीयांनी त्यांचे ऋणी पाहिजे. इतकेच नाही तर हितसंबंधी विरोधकांनी निर्माण केलेले किंतु, हे वाक्य अतिशय महत्वाचं आहे. हितसंबंधी विरोधकांनी निर्माण केलेले किंतु यातून काढून टाकले पाहिजे. डॉक्टर आंबेडकरांची प्रकृती हा अनेक मित्रांच्या आणि अनुयायांच्या काळजीचा आणि चिंतेचा विषय होता. तो माईसाहेबांनी या पुस्तकामध्ये खरं तर पुराव्यानिशी मांडलेला आहे. आणि त्याची मला वाटतं या पुस्तकाची पहिली आवृत्ती एकोणीसशे नव्वदला आणि नंतर दुसरी गेल्याच्या नंतर दोन हजार तेराच्या आसपास आलेली आहे. असं जरी असलं त्या पुस्तकाच्या आधारे आपण माईसाहेब एकदा समजून घेतल्या की मग बाबासाहेबांच्या उत्तर आयुष्यामध्ये माईसाहेब आंबेडकर जर नसत्या तर याची एक कल्पना जर आपण केली तर बाबासाहेब इतके आजारी असताना आजारपणामध्ये साथ देण्यासाठी आपलं म्हणणारं जिव्हाळ्याचं माणूस जर सविताताई आंबेडकर बाबासाहेबांच्या आयुष्यात नसत्या तर कदाचित आजचा जो इतिहास आहे तो वेगळ्या भूमिकेतून लिहावा लागला असता. पण सविताताई आंबेडकर बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये आल्या, त्या बाबासाहेबांची सावली म्हणून आल्या. ही एक हिमालयासारखा माणूस, उत्तुंग भरारी घेणार नेतृत्व, आणखीन काही काळ भरारी घेण्याची संधी बाबासाहेबांना सविताताईंच्या वैद्यकीय सेवेतून मिळाली असं म्हटलं तर वावगं ठरू नये. खरं तर ह्या जमेच्या बाजू आहेत. सविताताई बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये येणं आणि बाबासाहेबांनी आयुष्याला उभारी घेणं ह्या दोन गोष्टी एकत्र आलेल्या आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि म्हणून बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये ज्या काही आपलं म्हणणारं रमाईच्या नंतर सविताताई आल्या, त्यांचंही योगदान तितकंच अतुलनीय आहे, तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणून खर तर माता माईसाहेब हिमालयाच्या उत्तरार्धाची सावली असं त्यांना म्हटलं तर हे वावगं ठरू नये असं मला वाटतं. अ सर्वांनी अ मी जे काही तोडकं मोडकं बोललो ते तुम्ही ऐकून घेतलं. मला अ माता माईसाहेबांविषयी बाबासाहेबांच्या आयुष्यातल्या चढ उतारांच्या काळाच्या साक्षीदार म्हणून मांडण्याची बहुजन संघटक या लाईव्ह सिरीज मध्ये त्यांनी संधी दिली. असे माझे मित्र खांडेकर सर, त्यांचे सहकारी आणि हे लाईव्ह फेसबुक चालवण्यासाठी सर्वजण घेत असलेले कष्ट घेत असलेले त्यांचे सहकारी आणि लाईव्ह असलेले माझे सहकारी बंधू भगिनी, आपण मला ऐकून घेतलं त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार. थांबतो. धन्यवाद.